नमस्कार, मी मारुती गुंडिले. आपण पाहत आहात KJ news India Marathi. Latur जिल्ह्यातील जळकोट तालुक्यातल्या गव्हाण गावात वीज पडून जनावराचा मृत्यू, शेतकरी मात्र जखमी,जख्मी शेतकऱ्यावर करण्यात आला शासकीय रुग्णालयात उपचार. लातूर जिल्ह्यातील जळकोट तालुक्यातल्या गव्हाण गावात हलक्या पावसात वीज पडून म्हशीच्या पाडसाचा मृत्यू झाला असून पाडसाचे मालक मात्र किरकोळ जखमी झाले आहेत. त्यांना आतनूर शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले होते, तर तेथील रुग्णालयाने परिस्थिती पाहून जखमी शेतकऱ्यास उदगीर रुग्णालयात रेफर केले होते. तेथे उपचार घेऊन सदरचे जखमी शेतकरी सुखरूप घरी पोहोचल्याचे वृत्त आहे. सदर घटना दिनांक 10 ऑगस्ट 2025 रोजी सायंकाळी 4 वाजता घडली असून या घटनेची माहिती मिळताच मंडळाधिकारी हंसराज जाधव, आतनूर सज्जाचे तलाठी प्रसाद पाटील हे तत्काळ घटनास्थळी येऊन सदर घटनेचा पंचनामा केले आहेत. यावेळी स्थानिक नागरिक राजकुमार निर्णे, उत्तम घोडके, सदाशिव घोडके, विकास वजिरे, राजू घोडके, बालाजी कुंजटवाड, संदीप भोईनवाड, रोहिदास घोडके, विशाल घोडके, ज्ञानोबा घोडके उपस्थित होते. तलाठी व मंडळाधिकारी यांच्या तत्पर कर्तव्याबाबत सर्वत्र कौतुक करण्यात येत आहे. दरम्यान सदरची माहिती घेण्यास आमचे प्रतिनिधी आतनूर रुग्णालयात गेले असता तेथील डॉक्टरांनी प्रतिसाद दिले नसल्यामुळे आमचे प्रतिनिधी गणपत वजिरे यांनी नाराजी व्यक्त केली आहे. जळकोट प्रतिनिधी गणपत वजिरे. आपण पाहत रहा KJ news India मराठीवर जिल्हासह राज्यातल्या घडामोडी.
नमस्कार, KJ news India Jalkot. बघूया, आज 4 वाजताच नुकती विजेचं प्रकार वाढल्यामुळे एक पावसाचा अंदाज असल्यामुळे पाऊस थोडाफार झाला आणि त्यामध्ये विजेचा कडकडाचा विजेचा पावसाचा अंदाज असल्यामुळे पाऊस थोडाफार पडला, पण वीज छोट्याशा बालक ह्या वगारीवर वीज पडलेली आहे, कोसळलेली आणि विजेचा मालक जवळ असल्यामुळे एक 5 ते 10 फूट अंतर असल्यामुळे त्यांना पण विजेचा शॉर्ट लागलेला आहे आणि त्यांनी पण आरोग्य केंद्रामध्ये ॲडमिट आहेत सध्या. आता त्यांची परिस्थिती थोडंफार गंभीरच असल्यासारखी आहे आणि तरी पण इथं उत्तम घोडके यांना भेटूया. त्यांनी पण त्यांचा पण त्यांनी होते इथे.
तर वीज पडली 4 वाजता, 4च्या आसपास वगारीवर पडले. त्याच्या बाजूला एक 7, 8, 10 किलोमीटरवर थांबले होते हनुमंत घोडके. त्यांना पण झटका आला जोरात, विजेचा शॉक लागल्यामुळं पडले, ते बेशुद्ध झाले तिथं. त्यांना तात्काळ घेऊन नेलं, दवाखान्यात घेऊन जाण्यात आलं आणि वगार शेतामध्ये आहे, त्यांच्या स्वतःच्या शेतामध्ये वीज पडलेली आहे. तरी त्यांना दवाखान्यात आता नेलेलं आहे, तरी ते सिरियसच आहेत. ते आतनूरला दवाखान्यात घेऊन गेले.
आत्ताच उत्तम घोडके यांनी सांगल्याप्रमाणे आतनूर केंद्रामध्ये, आरोग्य केंद्रामध्ये त्यांना ॲडमिट करण्यात आलेलं आहे आणि त्यांनी थोडंफार जास्ती त्यांनी सिरियस असल्यामुळे त्यांना आता अर्जंटली अर्जंट त्यांना हलवण्यात आलेलं आहे. बघूया, त्यांची पण जाऊन तिथं प्रकृती बघूया.
आतनूर येथे आणि आतनूर येथले काय नाव त्यांचं,
आरोग्य केंद्राचे प्रमुख, इन्चार्ज.
आरोग्य केंद्राचे इन्चार्ज यांनी आम्हाला व्हिडिओ घेतेवेळेस रोखले आहेत आणि असं म्हणतायत की तुम्ही आमच्या इथे येऊन व्हिडिओ किंवा मीडिया बातमी हे देऊ नका असे त्यांचं मत आहे. आणि त्यांचं आणि नुकतेच त्यांनी फोनवर मला संपर्क केला की आणि आमच्या इथं देऊन तुम्ही येऊन हे व्हिडिओ वगैरे काही काढायचं नाही असं त्यांनी बोलले. आणि तरी पण आम्ही सुद्धा आपण आपल्या इथं आलेले आहेत, हनुमंत घोडके यांना भेटूया. यांच्यावर वीज कोसळले आहे आणि त्यांना पण त्यांची प्रकृती काय सध्या चालू आहे आणि त्यांनी आणि त्रास काय होते त्यांना विचारूया.
मी शेतातून म्हशी घेऊन येत असताना पाठीमागं वगार होती, त्या वगारीवर अचानक वीज कोसळली. धाड म्हणे आवाज आला आणि माझ्या अंगावर पुरं डाव्या बाजूला जळाल्यासारखं झाले पूर्ण, असं म्हणजे आग पडली. आग पडल्यानंतर मग अंगामध्ये करंट सारखं मला करंट लागल्यासारखं झालं. मी उडून बाजूला पडलो. मग नंतर उठून 10-15 मिनटाला उठून बघतो तर वंटर वगार आहे ते वरी धूर निघलेल्यासारखं जागेवर मरून पडले.
बरं, आणि ज्यावेळेस तुम्हाला ते घटनास्थळी तुम्ही त्याच्यापासून किती अंतरावर होतो?
म्हणजे कमीत कमी एक कासराभर अंतरावर, म्हणजे बघा 25 ते 30 फुटावर, 25 ते 30 फुटावर होतो.
अच्छा अच्छा. नुकतीच हनुमंत घोडके यांनी बाईक दिले आणि सांगितले की एक 25 फुटावर अंतरावर मी अंतरावर असं असल्यामुळे मी बचावलो आणि असं त्यांनी म्हणले आणि त्यांची वगार जागेवरच मृत्युमुखी पडले. आणि मग ह्याच्यावर आणि तुम्ही जे दूर होतो म्हणजे पाऊस काय थोडाफार जास्त होता का मोठा होता?
नाही नाही, थोडा थोडा रिमझिम रिमझिम पाऊस होता.
आताच नुकती बाईक दिली हनुमंत घोडके यांनी, तरी पण इकडं.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.